चालले आता का?
बघा चालले महाराज, निवांत चालले.
चालले गावाकडं.
महाराजांना कोणी धक्काबुक्की केलेली दिसते का? महाराजांना मारहाण केलेली दिसते का?
संगमनेरमधील संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनावरून राज्यात वाद उफाळला. या प्रकरणी आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाल्या असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर भंडारे आणि विरोधकांनी गंभीर आरोप केले. संग्राम बापू भंडारे यांनी असा दावा केला होता की अखंड हरिनाम सप्ताहात माझ्यावर हल्ला करण्यात आला, मला धक्काबुक्की करण्यात आली, जमावानं माझ्या वाहनावर हल्ला करून तोडफोड केली. या प्रकरणी संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंदवण्यात आला. तसंच बाळासाहेब थोरात मला नथुराम गोडसे व्हावं लागेल अशी उघड धमकी देखील त्यांनी बाळासाहेब थोरात यांना दिली.
याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
आता बाळासाहेब थोरात यांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणत मोठी भांडाफोड केली आहे. समोर आलेल्या CCTV फुटेजमुळे संपूर्ण चित्रच बदललंय. संग्राम बापू भंडारे यांच्या गाडीची तोडफोड झाल्याचा दावा करण्यात आला असला तरी व्हिडिओत स्पष्ट दिसतंय की कीर्तनाला येण्याआधीच गाडीची ती अवस्था होती.
ए, कोण आहे ना यांना महाराज मी काय म्हणणार नाहीये. हा कोण भंडारे? हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय, कोणाचा तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय. हे फक्त तालुक्याचं नाही, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा. इथं सुरुवात इथे ही या तालुक्यातून. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की तुम्ही थोडा व्हिडिओ शांततेनं पहा. आता थोडं तुम्ही सगळे स्क्रीन लावलेत ना, चला सुरुवात करा.
या ठिकाणी फुटेज तपासून बघितले, 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, 17 ऑगस्ट या दरम्यान ही गाडी कुठं होती हे फुटेज सगळे स्क्रीनवर दाखवण्याची मी विनंती करतो.
हे बघा, 16 तारखेला घटना आहे, ही 10 तारखेचं फुटेज आहे आपल्या टोल नाक्याचं.
10/8 रात्री 1 वाजता MS 17 GS 2856 संग्राम सुहास भंडारेंची गाडी 10 वाजता संगमनेर टोल नाक्यावर रात्री 1 वाजता होती.
10 तारखेला 1 वाजून रात्री 1 वाजता कशाला आलता गडी हा?
आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते. 10 तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतंय की संग्राम याची भंडारेची गाडी आधीच फुटलेली होती.
की गाडीचा अगोदर फुटलेलं आहे ते.
11 तारखेचा फुटेज पण तुम्हाला दिसेल.
संगमनेरला आली, संगमनेरला आली.
संगमनेरला आली. त्यानंतर 11/8/25 रोजी रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसतंय ती गाडी फुटलेली आहे की नाही.
पुढं आता ते दिसतं.
चोळकवाडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे.
आणि
बघा हा फुटेज बघा, बघा हा माणूस
चालवायला भंडारेच बसलेलं आहे.
बघा. सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रिस्सा सलोखा या ठिकाणी मी करून दाखवतो. 11 नथुराम, नथुरामची औलाद.
बघा हे फुटेज दिसती का गाडी तुम्हाला? 11 वाजता.
शिवाय कीर्तनादरम्यान किंवा कीर्तन संपल्यानंतर भंडारे महाराजांवर कोणताही हल्ला झाल्याचं फुटेजमध्ये दिसत नाहीये. यामुळे बाळासाहेब थोरात यांनी सर्व CCTV video समोर आणत भंडारे यांचा आरोप हा एक कट असल्याचं उघड केलंय.
ये पहा महाराज कसे महाराज कसे खुशी ते पहा, खुशी ते ते बरोबर जमली गमत. का महाराज चालले आता, का चालले गावाकडं.
बघा चालले महाराज, निवांत चालले. महाराजांना कोणी धक्काबुक्की केलेली दिसते का? महाराजांना मारहाण केलेली दिसते का? महाराजांवर अतिप्रसंग केलेला दिसतोय का?
<laughs>
बघा फुटेज तुमच्या समोर आहे.
नाही आता एक यावा जास्त वेळ घेत नाही, ऊन तापलं वेळ झालेला आहे.
नाही थोडा.
Bureau report, Maharashtra news 24.